लोकांनी साखर नेली आहे त्यांच्या प्रत्येकाच्या घरावर येऊन तुमचे 2 लाडू पाहणार आहेत. तुम्हाला माहिती आहे मी करू शकतो. माझी इतकी यंत्रणा या देशामध्ये जिल्ह्यामध्ये कोणाची नाही. तर हे 2 लाडू आम्ही करणार. ज्यांनी केले त्यांनी रामाला नैवेद्य दाखवा, जे हुकले त्यांची यादी आम्ही वेगळी बनवणार. मी स्वतः ती यादी घेऊन अयोध्येला जाणार आणि प्रभाग 9 नंबरचे जे आमचे हुशार लोक आहेत, जे लाडू केले नाही, रामाला मी सांगणार आहे की हे रामा, हे प्रभाग 9चे त्या सगळ्या आमच्या भगिनी आहेत ज्यांना मी डाळही दिली होती, साखरही दिली होती, पण यांच्याकडून काय लाडू झाले नाहीत, यांचा बंदोबस्त तू तुझ्या स्तरावर करून टाक. आता तुम्हाला ते झेपणार आहे का तुम्ही ठरवा. अनेक लोकांचे वेगळ्या वेगळ्या अपेक्षा आहेत, अनेक लोक वेगळे वेगळे मागणी करतात. काही लोक म्हणतात की दादांनी आम्हाला साखरही दिली, डाळही दिली, पण तुपाचं काय करणार आहेत? तर इथं जे 2-3 आमचे महारथी बसलेले आहेत, संजू ढोणे, धनंजय जाधव, या दोघांकडून जाऊन वाटीभर तूप तुम्ही घेऊन येऊ शकता जर तुम्हाला तूप पुरलं नाही तर. काही काम आपल्या स्वतःहून करा, आपल्या अंतर्मनातून करा. शेवटी विचार करा की जेव्हा 14 वर्षाचा वनवास संपून प्रभू श्रीराम अयोध्येमध्ये आले, तो वनवास 14 वर्षाचा होता, तरी सुद्धा अयोध्येच्या लोकांनी दिवाळी साजरा केली. आज 22 तारखेला 500 वर्षाचा वनवास संपून राम जेव्हा अयोध्येमध्ये येत आहेत, ही दिवाळी आपण कशी साजरा केली पाहिजे हा निर्णय आपला आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून येत्या 22 तारखेला प्रत्येक घरामध्ये ही दिवाळी साजरा व्हावी एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आपण सगळेजण आलात शांततेत, प्रत्येकाने टोकन हातात धरायचंय, टोकन द्यायचं, पिशवी घ्यायची आहे. किती वाजले घड्याळात? 6:20 वाजले. 6:45 पर्यंत एकही माणूस इथे दिसणार नाही, मी तुम्हाला शब्द देतो. एवढी सिस्टम आपली बसलेली आहे. त्यामुळे धक्काबुक्की करू नका. लवकर घेणाऱ्यांना साखर गोड लागणार नाही आणि उशिरा होणार नाही. आणि जे वयोवृद्ध झाले, ज्यांना चालता येत नाही, जे कदाचित आमच्या महिला भगिनी गरोदर असतील, तुम्ही तुमचे टोकन मला द्या, मी तुम्हाला पिशव्या इथंच देतो. त्या धक्काबुक्कीमध्ये जाऊ नका. माझ्या नागरिकांच्या, माझ्या भगिनींचा जीव हा या साखर आणि डाळीपेक्षा फार महत्वाचा आहे. तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या. आता माझं भाषण संपलं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.